गुजरातमधील अलीकडच्या मंत्रिमंडळात फेरबदलानंतर आता सर्वांच्या नजरा महाराष्ट्रावर आहेत. Mahayuti सरकारमधील सूत्रांचं म्हणणं आहे की पुढील वर्ष मंत्र्यांच्या कामगिरीचा आढावा घेण्याचं नियोजन आहे. त्याची कामगिरी चांगली नाही त्यांना मंत्रिमंडळामधून काढून टाकलं जाऊ शकतं. महाराष्ट्रातील एका वरिष्ठ मंत्री आणि भाजप नेत्यांना या योजनेचा दुजोरा दिला आहे. नाव न सांगण्याच्या अटीवर एका वरिष्ठ नेत्याने सांगितले, सरकारनं एक वर्ष पूर्ण केलेलं नाही आणि आम्ही मंत्र्यांना कामगिरी करण्यासाठी पुरेसा वेळ देऊ. आदर्शपणे 2 ते 2.5 वर्षांनी आढावा घेतला पाहिजे. जे बेंचमार्क पूर्ण करण्यासाठी अयशस्वी ठरतील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. हे पाऊल गुजरातच्या अलीकडच्या फेरबदलाचं प्रतिबिंब आहे, जिथं 21 नवीन मंत्र्यांचा समावेश करण्यात आला. त्यापैकी 12 पहिल्यांदाच आमदार आहेत. नियमित फेरबदलांसाठी ओळखला जाणारा भाजप महाराष्ट्रामध्येही हेच मॉडेल लागू करण्यास तयार असल्याचं दिसून येत आहे. Mahayuti चे काही मंत्री, विशेषतः ajitpawar यांच्या राष्ट्रवादी Congress आणि eknathshinde यांच्या शिवसेनेतील मंत्री त्यांच्या टिप्पण्या आणि वर्तनामुळे वादात सापडलेत, ज्यामुळे त्यांच्यावरती सार्वजनिक टीका झाली आहे. त्यांच्या वागण्यानं Mahayuti सरकारची प्रतिमा ही डागाळली आहे. त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्याऐवजी त्यांना सुधारण्याची किंवा पुढच्या वेळी कारवाईला सामोरं जाण्याची ताकद देण्यात आली आहे. 2024मध्ये महाराष्ट्रात 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. 33 कॅबिनेट मंत्री आणि 6 राज्यमंत्री, तर भाजपचे 19 मंत्री आहेत. त्यानंतर शिंदेच्या शिवसेनेचा वाटा आहे, त्यांचे 11 आणि ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे 9 मंत्री आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis हे उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ajitpawar यांच्यासह Mahayuti सरकारचं नेतृत्व करत आहेत.